नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण अळूची वडी बघणार आहोत लेअरवाली. तर त्यासाठी वाटण करून घ्यायचे आपल्याला. लसूण घेतलेला आहे, मिरची आहे थोडी लाल आणि हिरवी अशी दोन्ही पण घेतलेली आहेत आणि आलं घेतलेलं आहे. हे आपण आता मिक्सरला बारीक वाटून घेऊया. पेस्ट अशी करून घेतलेली आहे. आता आपण पीठ भिजवूया. इकडे पाणी मी तापायला ठेवलेलं आहे. आपली वडी लावून होईपर्यंत पाणी पण तापेल. यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. धना पावडर घेतलेली आहे 1 चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, पाव चमचा हळद आहे, अर्धा चमचा लाल तिखट आहे कारण आपण हिरवी मिरची घातलेली आहे, आणि चाट मसाला घेतलेला आहे तो अर्धा ते पाऊण चमचा घेतलेला आहे. तर हे घालून घेऊया. हे आपण आता मिक्सरला मिरची वगैरे वाटलेले आहे ते पण घालून घेऊया. थोडासा हिंग घालायचा आहे, लिंबूचा रस, अर्धा लिंबूचा रस आहे, 1 चमचा तीळ, थोडा ओवा घालायचा आहे आपल्याला, कारण डाळीचं पीठ आहे, पावसाचं वातावरण आहे म्हणून ओवा थोडा, तो खाताना पण तोंडात येतो, छान लागतो. चिंचेचा आणि गुळाचा कोळ आहे तो एक घालायचा आहे आपल्याला, 1-2 चमचे मी घातलेला आहे. कोथिंबीर घालायची आहे. पाणी घालून हे मिश्रण सगळं आता आपण घोटून घेऊया चांगलं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आधी मिक्स करून घेऊया. लागल तसं पाणी थोडं थोडं घालून पीठ मिक्स करायचं आहे. जास्त आपल्याला पातळ करायचं नाही आहे. जसं आपण भजे सोडतो त्याप्रमाणे आपल्याला पीठ पातळ करायचं आहे. इतपत ठेवायचं आहे पीठ. आपण भजे तोडताना कसं इतपतच ठेवतो. आता वडी लावून घेऊया. चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून बाजूला ठेवून घेऊया, म्हणजे वडी आपण लावून झाली की लगेच आपल्याला उकडायला ठेवायला. पाणी पण आपलं तापत आलेलं आहे. पानाचा मधला देठ मी थोडासा काढून घेतलेला आहे. या प्रकारे आपल्याला पान ठेवायचं आहे. एक उलट आणि सुलट असं करत आपल्याला वडी लावायची आहे. याला लेअर भरपूर येतात. तुम्ही जास्त जरी पाने घेतली आणि त्याला पीठ लावून जरी वडी केली तरी चालेल, तरी मी 5 पानाची करते वडी ही. थोडं जाडच पीठ लावायचं आहे आपल्याला. तर हे पान असं दुमडून घ्यायचं आहे आपल्याला.
याला पण लावून घ्यायचं आहे पीठ चांगलं, थोडं जाडसरच लावायचं आहे पीठ. ते लेअर येतात ना ते छान दिसतात मग, आणि पानं पण एकमेकाला चिकटून राहतात व्यवस्थित. आता एक पान आपल्याला असं ठेवायचं आहे, थोडंसं टोक या वडीच्या बाहेर थोडंसं आलं पाहिजे, बरोबर मध्ये ह्या टोकाला आला पाहिजे इकडच्या. आता हे पण असं दुमडून घ्यायचं आहे आपल्याला. आपण खालचं पान सुद्धा दुमडून घेतलं, हे सुद्धा व्यवस्थित दुमडून घेतलेलं आहे. आता हे परत आपल्याला उलटं ठेवायचं आहे, हे पण फोल्ड करून घ्यायचं आहे. असे एकमेकावर आपण असे पानं घातलेली आणि फोल्ड केलेले नाही तर ते लेअर छान येतात त्याला, म्हणून ह्या प्रकारेच आपल्याला करायची आहे वडी. बरोबर मी 1.5 वाटी पीठ घेतलं होतं, बरोबर तेवढं लागून गेलं पीठ त्याला. ह्या प्रकारे आपली वडी लावून झालेली आहे. थोडे कानेकोपरे जर बाहेर आले असेल तर व्यवस्थित ते आत घालून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित त्याला चौकोन आकार येतो वडीला. बरोबर आपलं पीठ भिजवलेलं व्यवस्थित झालेलं आहे. आता ही उकडायला मी ठेवून देते अशीच चाळणीमध्ये घालून. त्याला रोल करायचं नाही, आपण नेहमी रोल करतो, तर ह्या वडीला रोल करायचं नाही आहे. चाळण ठेवते यामध्ये आणि हे असं उचलूनच आपल्याला ठेवायचं आहे. किंवा तुमच्याकडे प्लेट असेल तर प्लेटवर सुद्धा तुम्ही लावली तरी चालते. या प्रकारेच आपल्याला ठेवून वाफून घ्यायची आहे. तर हे वाफाला ठेवते. पोळपाटाला पीठ लागले ते सुद्धा आपण त्याच्यावर घालून घेऊया. आता चाळण याच्यावर ठेवूया, पाणी तापलंय चांगलं, ताट घालून घेऊया आणि 5 ते 7 मिनिटांना आपण बघूया वडी उकडली का बघूया. वडी उकडलेली आहे, गॅस बंद करते आणि आपण एक 10 मिनिटांना बघूया, चांगली गार करून घेऊया, मगच ती व्यवस्थित निघेल. वडी आता आपण कट करून घेऊया, छान गार झाली आहे आणि एकदम इझी निघते, काय अशी चिकटून बसत नाही.
चौकोन आपण कापून घेणार आहोत. सगळीकडनं असे लेअर छान आलेत. नेहमी आपण गोल करतो रोल करून वडी, तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. किती छान लेअर आले त्याला. तुम्ही तळूनसुद्धा खाऊ शकता किंवा अशीसुद्धा खाऊ शकता. वडीला आपण फोडणी करूया. तुम्ही फ्रायसुद्धा करू शकता किंवा अशा कच्च्या जरी खाल्ल्या तरी चालतात किंवा थोडीशी फोडणी घालून खाल्ल्या तरी परतून चालतात. आता फोडणी करूया आपण. कढई ठेवलेली आहे तापत, तेल घालून घेऊया. कढईमध्ये आपल्याला घालायचे मोहरी आणि जिरे, हिंग, तीळ थोडे घालायचे. गॅस बंद करते. कढीपत्ता, थोडं पाणी घालायचं. गॅस परत चालू केलेला आहे आणि आता ह्या वड्या आपण घालून घ्यायच्या. छान परतून घ्यायचे आहेत वड्या आपल्याला. खोबरं घालायचं आहे वाळलेलं, कोथिंबीर, तुम्हाला वाटलं या फोडणीमध्ये तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकता. नसेल घालायचं तर आपण यामध्ये हिरवी मिरची, तिखट वगैरे घातलेलंच आहे वडी करताना. मी प्लेटमध्ये काढून घेते. वडा मी प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. बघा किती छान लेअर आलेत सगळ्या बाजूनच. नेहमी आपण रोल करतो अळूच्या वडीचे, तर अशा प्रकारे नक्की करून बघा. वरून थोडीशी खोबरं घालते, थोडीशी कोथिंबीर. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.